मित्रांनो नमस्कार. या चॅनलवर आतापर्यंत खूप अशा विषयावर मी प्रकल्प लेखनाचे ई बुक सादर केलेले आहेत. आजचं हे ई बुक तुमच्यासमोर मी सादर करतो आहे. विषय आहे भारताच्या लुप्त होत जाणाऱ्या प्रजातीचे संरक्षण, एक व्याक व्यापक अभ्यास. मित्रांनो, हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आणि पर्यावरणविषयक असल्यामुळे या विषयावर प्रकल्प लेखन करणं हे तुमचं लक्षवेधी ठरू शकतं. भारत देशातील लुप्त होणाऱ्या प्राण्यांची माहिती आपण ठेवणं हे अत्यावश्यक आहे, कारण पर्यावरणाचा विषय आज गांभीर्याने घेतला जात आहे. भारत हे विविध प्रकारच्या वन्यजीवांचे घर आहे, ज्यामध्ये धोक्यात असलेल्या किंवा गंभीरपणे धोक्यात असलेल्या म्हणून वर्गीकृत केलेल्या अनेक प्रजातींचा समावेश आहे. भारतातील धोक्यात असलेल्या प्राण्याबद्दल येथे काही प्रमुख तथ्य आहेत. बंगाल टायगर, हत्ती, हत्ती कॉरिडॉर, इंडियन बस्टर्ड्स, आशियाई सिंह अशा प्रकारच्या विविध प्राण्यांची माहिती या ई बुकमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त प्रकल्पाला अनुसरून जे काही मुद्द्यानुसार आपण लेखन केलं पाहिजे, बरोबर त्याच मुद्द्याला लक्षात ठेवून हे लेखन करण्यात आलेलं आहे. प्रकल्पाची उद्दिष्टे, त्याच्यानंतर प्रकल्प कार्याची पद्धत, निरीक्षणे अशा विविध विषयावर मी प्रकाश टाकलेला आहे. हे ई बुक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तिथे डाउनलोड करून घेऊ शकता आणि या व्हिडिओचे लिंक इतरांनासुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांना सहजरित्या या ई बुकच्या सहाय्याने प्रकल्प लेखन करता येईल किंवा या ई बुकची प्रिंट काढा आणि हे समोर ठेवून लेखन करा. अधिक माहिती त्याच्यामध्ये समाविष्ट करा आणि तुमचा प्रकल्प सादर करा. मित्रांनो, प्रकल्प लेखन ही बाब अत्यंत महत्त्वाची गणली गेलेली आहे. तुम्हाला अधिक गुण मिळण्यासाठी याचा नक्कीच फायदा होतो, म्हणून याकडे अधिक लक्ष असू द्या. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.